राज्यामध्ये नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अशातच काही सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ओबीसी आरक्षणाच्या टक्क्यावरून सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. या संदर्भातील सुनावणीत न्यायालयानं आरक्षणाला स्थगिती न देता आरक्षण कायम ठेवण्याचे निर्देश दिलेत. या निर्णयानंतर ओबीसी समाजाकडून समाधान व्यक्त होत आहे. याबाबत राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे समन्वयक डॉक्टर अशोक जीवतोडे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अनवर शेख यांनी. पाहूयात.
आज सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे, अति महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. असे ओबीसीचे जे राष्ट्रीय स्वयंसेवक आहे डॉक्टर अशोक जीवतोडे, त्यांचं म्हणणं आहे, ते आपल्या सोबत आहे. त्यांना विचारू आपण की आज सुप्रीम कोर्टने जे आरक्षण बद्दल निकाल दिलेला आहे, काय याच्यावर तुमची प्रतिक्रिया?
बघा, ह्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने आजच्या नगरपालिका आणि नगरपंचायतच्या इलेक्शनला कुठेही स्थगिती दिली नाही. हा ओबीसीचा विजय आहे. सुप्रीम कोर्टाने 1992ला जो निर्णय दिला, इंदिरा साहनी वर्सेस केंद्र सरकार, त्यामध्ये नोकरी आणि शिक्षण हा विषय होता. 1994ला राज्यसभा आणि लोकसभेमध्ये बिल पारित झालं. 27% ओबीसीचं आरक्षण दिल्यानंतर त्या अनुषंगाने ओबीसीचं 27% आरक्षण मिळालं आहे. सुप्रीम कोर्टाने या अगोदर म्हटलं की 2022 पूर्वीच्या स्थितीनुसार जसे इलेक्शन घेतले त्या पद्धतीने इलेक्शन घ्या. 27% आरक्षण कायम ठेवून ओबीसी समाजाला 27% आरक्षण दिल्यामुळे 50% मर्यादा ओलांडली. यासाठी ह्या सर्व याचिका होत्या. जर 27% पेक्षा कमी आरक्षण झालं असतं तर आमच्या ओबीसी संघटना कोर्टात गेल्या असत्या. मात्र आज सुप्रीम कोर्टाने जी स्थिती आज त्यांनी स्थगिती न देता ठेवली, त्यामुळे ह्या निवडणुका होण्याचा मार्ग मोकळा झालाय.
हे जे निकाल आहे ते ओबीसीसाठी आनंदाची बाब असल्याचं डॉक्टर अशोक जीवतोडे यांनी म्हटलं आहे. अनवर शेख, Jai Maharashtra news, Chandrapur.